रसिक हो नमस्कार. ज्या वडिलांनी आपल्या रक्ताचं पाणी करून आपल्याला शिकवलं, वाढवलं, सुसंस्कारित केलं, त्या वडिलांच्या प्रती आदर व्यक्त करणारी प्राध्यापिका सुमती पवार यांची 2021मध्ये नव्याने प्रकाशित होणाऱ्या चंदन काव्यसंग्रहातील हृदयस्पर्शी कविता बाप माझा. अभिवाचन Umesh Shinde. माझा बाप माझा बाप ढग भरले आकाश, तळपतो सूर्य नबी घरा दाराला प्रकाश. माझा बाप माझा बाप जशी वडाची सावली, माझा बाप माझा बाप जशी वडाची सावली, सायंकाळी मंदिरात जणू विठाई माऊली. माझा बाप माझा बाप चंद्र नक्षत्र सुंदर, घरादारासाठी साऱ्या जणू पावन मंदिर. माझा बाप माझा बाप हिरवे गार ते शिवार, त्याच्या स्पर्शानेच फुले सळ सळते वावर. माझा बाप माझा बाप शांत सागराची गाज, राहे मनात आमच्या घरा दारावर राज. राहे मनात आमच्या घरा दारावर राज. माझा बाप माझा बाप जहाजाचे हो सुकाणू, जणू चैतन्याचे झाड फुलवितो वनुरेणू, त्याच्या कष्टावर राही उभे घरदार सारे. तो वसता पाठीशी जोंब तिना उष्ण वारे, तो वसता पाठीशी जोंब तिना उष्ण वारे. पाठी राखा तो घराचा पाया घराचा शिखर, झेंडा फडकतो नबी सुखी ठेवा परमेश्वर. माझा बाप माझा बाप ढग भरले आकाश.
तळपतो सूर्य नभी घरा दाराला प्रकाश, हो घरा दाराला प्रकाश. धन्यवाद.